गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि रविवारचं जेवण झालेलं आहे, आम्ही जेवायला बसलेलो आहोत. मी तुम्हाला जेवण दाखवते आज काय काय आहे. याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बेडरूममध्ये आम्ही जी आमची सेट सेटलमेंट म्हणते काय सेटअप जे केलं आहे ते दाखवलं तुम्हाला.
सेटअप.
आणि इथे आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. एक मिनिट, मी जेवण दाखवते, आमच्या दोघांचं पण आवडतं.
येस येस आणि आणि हो, पहिली गोष्ट तुमच्या इथे थंडी आहे की नाही? कारण इथे आम्ही जिथे राहतो अंबरनाथ, तिथे म्हणजे
भयंकर. म्हणजे मी आम्ही आता दुपारचे दोन वाजलेत, सव्वा दोन झालेत आणि तरी आम्ही फॅन बंद करून जेवायला बसलो, एवढं गरम गरम जेवण असताना.
डेंजर, फॅन बंद करायला लागेल.
आणि शरदसोबत लग्न करून माझं सुद्धा हे हा जो मेनू आहे तो फेवरेट झाला आहे, दाखवते तुम्हाला.
हा हा पण हिने थोडा वेगळा केलाय.
तर इकडे आहे ही गरम गरम
अस्सल मालवणी
कुळथाची पिठी वाफाळती, भात आहे, कांदा घेतलाय थोडा, आणि हा आहे इकडे एक मिनिट आहे.
सुक्या बांगड्याला तळलेला बांगडा गेलाय.
सर तुम्ही फ्लॅश नाही मारू शकत का?
नाही, ह्याच्यामध्ये नाही.
ओके, तर
तुम्ही थांबा, मी तुम्हाला फ्लॅश देतो, जरा थांबा. तुम्ही ठीक आहे मॅडम, तुम्हाला सगळं मिळेल.
फ्लॅश द्या जरा सर प्लीज.
तुम्ही ज्या जे जे बोलाल ते ते तुम्हाला मिळेल. घ्या.
आणि हा आहे तळलेला बांगडा. नॉर्मली शरदला तुम्हाला जसं माहिती आहे, जे शरदच्या आधीपासूनचे बघणारे आहेत त्यांना, की त्याला भाजलेला बांगडा आवडतो, सुका बांगडा चुलीवर भाजलेला.
हम्म.
तर मी गॅसवरती भाजून देते, पण आता मी तसं काही केलं नाही आहे. आता मी केलेलं आहे, ही आमच्या आईंची रेसिपी आहे जी दोन तीन वर्षापूर्वी मी टाकली पण होती यूट्यूबला.
हम्म.
आणि याला काय नॉर्मल हलकंसं आपण जसे फिश फ्रायसाठी तांदूळ पीठ आणि मसाला वापरतो, मच्छी मसाला, तर ते वापरून त्याला थोडंसं लावलं आहे बांगडा भिजवून ठेवून, आणि मग ते फ्राय केलेलं आहे तेलावरती.
आणि ही आहे गावठी कुळथाची पिठी, म्हणजे ही स्पेशली.
येस, मस्त वाफ येते त्याच्यातून.
हां,
आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत, जेवतोय.
आता आम्ही जेवतो आणि मग जेवण झाल्यानंतर ब्लॉग परत आम्ही कंटिन्यू करू.
येस, हां,
आम्ही आता करतोय, कन्सिस्टन्सी आमची आहे थोडीशी, ती तशीच राहू दे बस.
चलो बाय बाय. <laughs>
The next day.
तर ब्लॉगची सुरुवात होते कोथिंबीर साफ करताना. <laughs> सकाळचे वाजले आहेत साडेदहा आणि आमचा सगळा नाश्ता वगैरे झाला आहे. शरद काम करतोय आणि मी इथे भाजी साफ करायला छान खुल्या आसमानचा आनंद घेत घेत करते, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय.
बाल्कनी
तर आता ही सगळी मी भाजी साफ करून ठेवणार आहे. पण त्यानंतर आज मी बनवणार आहे मेथीची भाजी. आणि येस, हां, आणि ही बघा आता ही जी भाजी आहे ना मेथीची, तर ही आता सध्या तरी जुडी मी एवढे दिवस विचारत होती मार्केटमध्ये, तर मला चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये अशीच सांगत होते.
दाखव मेथी तर.
म्हणजे स्टार्टिंग तर चाळीस होती. आणि मी त्या दिवशी जे फ्रायडे मार्केटला गेलेली, मी विसरलेली ही भाजी दाखवायला, तर ही आम्हाला मिळाली वीस रुपयाला, वीस रुपयाची जुडी आहे ही.
आणि ते समोर बघता ते मी हे जे चेअर आहे ना, त्याचा पोस्टमॉर्टम केलाय.
मस्त एक नंबर. हे ह्या चेअरचं जे कवर होता ना ते थोडं आम्ही धुतलंय आणि सुकत घातलेलं आहे.
सुकट ते.
जरा ऊन आलेलं त्याच्या त्याच्यामुळे बऱ्यापैकी सुकलंय. आणि यस, आज आम्ही जाणार आहोत कुठे? आज संध्याकाळी आम्ही जाणार आहोत घरी, म्हणजेच कल्याणला, कारण आमच्या प्रयागचा म्हणजेच शरदच्या भाच्याचा आहे आज पाचवा वाढदिवस. तर त्याची थोडीफार शॉपिंगसुद्धा करणार आहे आणि आमचं बड्डे सेलिब्रेशन त्याचं पाचव्या बड्डेचा त्याचा तर व्लॉग तुम्हाला बघायला मिळेलच याच व्हिडिओमध्ये. तर आता दुपारचं जेवण दाखवीन आणि त्यानंतर डायरेक्ट निघालो की शॉपिंग करतानाचा व्हिडिओ कंटिन्यू करेन. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचं दुपारचं जेवण झालंय, संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि तरी पण आम्ही अंबरनाथमध्येच आहोत. कारण आहे शरदला थोडासा कामामुळे लेट झाला आणि त्याचा भरपूर काही म्हणजे सीन होता भरपूर, तर त्याला जास्त वेळ काम करायला लागणार होतं.
माझं काम. हां,
आणि म्हणून मग मी काय केलं, आम्ही कल्याणला शॉपिंग करणार होतो, तर मी म्हटलं आता याला तर काम करायचंय, तर मी काय करू? मग मी अंबरनाथला स्टेशनला म्हटलं की शॉपिंग करून येते आणि मग जाता जाता फक्त आपण केक घेऊया आणि घरी जाऊया. तर नॉर्मली बड्डे तर कल्याणला द सिटीमध्ये नऊ वाजता बड्डे होतो, सात वाजता होत नाही. त्याच्यामुळे मग मग मी म्हटलं की त्याला ड्रेस घेऊन येतो.
काय आणलं?
तर आता आम्ही ड्रेस घेतो. ड्रेस घेतलाय तो दाखवते मी तुम्हाला.
ड्रेस नाही बोलत ह्याला यार, ड्रेस ड्रेस करते का पोरगी आहे कधी ड्रेस दाखवायला?
झालं, पुन्हा ड्रेस आला. चलो मी त्याला काय घेतलंय, शर्ट पॅन्ट घेतलेलं आहे, मस्त जीन्स घेतली आहे
जीन्स घेतली, जीन्स घेतली. वा वा, मस्त.
आणि
फुल एकदम भाय रावडी राठोड दिसेल याच्यामध्ये.
रावटी राठोड दिसेल.
मोटर मोटर सायकल, सायकलची स्पेलिंग आहे याची चुकीची आहे.
आणि थोडासा साईजचा हे होतं पण ठीक आहे, पण तो जरासा छोटू छोटू झालाय सध्या, त्याच्यामुळे बरोबर होईल त्याला.
हा तो वेट यार खूप मस्त छान असतो शेड ना.
हां, मी फर्स्ट टाइम कोणालाही न विचारता, म्हणजे श्रद्धाताई आणि रंजिताताई जर म्हणजे बघतील ना तर त्या म्हणतील की हा तू स्वतःहून आणला, कारण मी लिटरली माझे लग्नाआधीचे कपडे म्हणजे कोणतंच असं टी शर्ट वगैरे मी कोणाशिवाय असं एकटी खूप कमी घेतलंय, घेतलंच नाहीये, कारण मला ते जमतच नाही.
कसं आहे सांगा कमेंटमध्ये नक्कीच.
आज फर्स्ट टाइम मी प्रयागसाठी शॉपिंग स्वतःहून केली आहे. शरदला फोटो न पाठवता, कारण शरदचं डोकं ऑलरेडी
अरे हा,
गरम झालं होतं, त्याच्यामुळे म्हटलं की ह्याला काय फोटो दाखवला तर हा मला तनतन करणार आणि सांगणार फोन ठेव म्हणून, म्हणून मग मी घेतलेला आहे. तर कसं वाटलं ते पण सांगा.
हे मस्त आहे रे, छान छान छान.
छान वाटलं ना? मला टी शर्ट ॲक्च्युली खूप आवडला आणि आहे पण एकदमच मस्त.
आणि ते स्पायडरमॅनचं दाखवते आणले ते.
आणि हा मी त्याला असाच घेतला थोडा स्कूलला वगैरे असंच इथे तिथे जायला जरा गार्डनमध्ये वगैरे एक.
वाह, हे मस्त आहे स्पायडरमॅन.
आणि हे हाफ पॅन्ट आहे, हे नॉर्मल असंच घेतलंय मी.
सही सही, हे हे भारी वाटतं. हे किती घेतलं तू?
हा
ठीक आहे, प्राईस नको सांग, जाऊ दे राहू दे. छान वाटतं, छान.
छान आहे ना
स्पायडर दाखव, ओ माझा फेवरेट स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन, म्हणूनच घेतलं,
तसंही तो त्याला लटकायची खूप सवय,
म्हणूनच हा स्पायडरमॅनचा त्याला सूट करेल. तर आता आम्ही फटाफट निघतो कारण ऑलरेडी खूप जास्त लेट झालेलं आहे.
लटका असतो इकडे तिकडे आणि आम्हाला ट्रॅफिक लागेल.
आता मला काही नाही. हां ते जरा घ्या सर,
ठीक आहे, हॅपी बर्थडे वाला.
जरा द्या ते.
हे बघा, बर्थडेचा टॅग तर आमच्याकडे होता.
हे तुझ्या बड्डेचा मी घेतलं होतं बोईसरला,
हा मला माहिती आहे, लॉकडाऊनमध्ये लग्नानंतरचा माझा पहिला बर्थडे जेव्हा माझ्या नवऱ्याने सेलिब्रेट केला होता
तेव्हा ते मी आणलं होतं हॅपी बर्थडे.
तेव्हा हे आणलेलं, तर हे होतं.
हा ते तू खोलते का आपण आता?
आणि त्याच्यामुळे मग मग मी हेच आता बघा, हे असंच राहतं ना.
हॅपी. हा त्या हॅपीचा एक कुठे? ए हॅपीचा एक आहे ना?
आहे आहे ह्याच्यात आहे, हे बघ इकडे पडलेला आहे तो.
ओके आहे आहे, ठीक आहे ठीक आहे. त्याला तुला
तर हे सगळं आम्ही तिथे जाऊन करू. आणि हे करायचं कारण म्हणजे बघा, मुलांचा बर्थडे असला की तो बर्थडे झाल्यानंतर हे सगळं <laughs> डिस्पोजेबल होणार आहे, त्याच्यामुळे हे असंच राहणार. आता फुगे आणि केक घ्यायचा आहे, तो आम्ही घेतो आणि मग कल्याणला भेटतो. Bye bye.
हे हाच बघ किती हा डबल चॉकलेट आहे ना?
चॉकलेट फ्लेवरमध्ये बघ ना.
हा बघा,
नाही, हा डबल चॉकलेट
हा आहे का?
नको.
दुसरा कुठला आहे? हा घेतो ना तिथे. हा कुठला आहे?
स्ट्रॉबेरी चॉकलेट
हा स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे. अजून कुठला आहे? हा रासबेरी, रबडी पिस्ता आलमंड. अजून
चोको व्हॅनिला कसा वाटतो?
कुठला?
ब्लॅक फॉरेस्टच्या बाजूला आहे.
नाही, ब्लॅक फॉरेस्ट नको, ब्लॅक फॉरेस्ट
नाही नाही, त्याच्या बाजूला आहे तो चोको व्हॅनिला.
स्मॉल. हा हा ट्राय हा हा ट्राय कर, हा ट्राय कर का एकदा.
हाफ के जीच आहे ना आपण? रबडी पिस्ता
किंवा चॉकलेट वगैरे, डबल चॉकलेट वगैरे केलं दिसायला हे नाही.
चांगला नाही वाटत ना?
हा कुठला आहे? Magic premium small.
Pineapple and कोणता पण चालेल, बघ तुला जो हवा तो.
बेस्ट कुठला आहे? डोनट्स पण आहे.
डोनट्स नाही आहे ते, कपकेक आहे.
अरे काय ना डोनट्स आहेत बघ.
ओ सॉरी, मी डोनट्स नव्हते बघितले.
हे कस्टमाइज केक पण करता का तुम्ही?
हो, ऑर्डर्सवर असतात, म्हणजे ते डमी आहेत बाहेरचे आहेत ते.
Okay okay.
ऑर्डर्सवर बनतात तसे ते.
ओरिजिनल केक आहे.
बड्डे आहे का?
हो, बड्डे बड्डे.
हो हो, बर्थडे.
अजून काही?
अजून काय नाही.
अजून काय कॅन्डल पण नको ना?
नको.
तो एकदम डेंजर आहे यार.
लिहिलं प्रयाग?
हां
हो, हे बघा.
हां हां, बस बस बस. हा रचना किचन,
मी नंतर देतो.
नंतर देतो.
रडायला आलाय फक्त.
मधुराज किचन, मधुराज किचन ना.
मम्मी नाही, मम्मी नाही घरी.
अरे मम्मी नाही, मम्मी थोडी लागते गिफ्टसाठी. जा घरात काय पण घेऊन ये, जा.
आई नाही.
ए
आता काय पण आणता जा.
<laughs>
आरोशी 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 इथे बस.
अरे हे उघडत का नाही? ही काय घाव, गप्प बस गप्प गप्प बस आरुषी बस ग गप्प, ही टीचर आली जा बस
अरे तिला बोलते, ती लात मारते ना, लात मारते,
आरुषी इकडे ये.
जा.
लात मारते, लात, ती लात मारते त्या.
कोण लात मारते?
आई बस बेटा. अरे त्या काकान मस्करी केली, मी काहीतरी आणतो बोलतो.
अरे मस्ती केली बाबा. अरे बॅट बॉल घेऊन ये तुझा.
आ, नाही बाबा, ती माझी जान आहे. जान.
ए कैची रे, कट नाही होत.
मी बोललेला पहिले तू पहिले तू
ए,
नको चॉकलेट कोणाला नको रे? तुला नको? मग तुला नाही देत, जाऊन दे, तुला वेफर देतो.
Happy birthday.
Mika Mika hi hi, happy birthday कर, हॅपी बर्थडे धर.
happy birthday कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर बाबू, हॅपी बर्थडे. थांब पहिले देतात ते, ते हे कर, बस खाली
हा,
खाली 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 बस.
बस.
मांडी घाल, मांडी घाल, नीट बस.
Happy birthday
Birthday
Happy birthday to you.
to you, happy birthday to you, happy birthday dear Prayag, happy birthday to you. थांब मी क्रीम भरवतो की आ आ नको, फक्त कट करायचंय, स्वतःच्या हातानेच खायचं.
Happy birthday का राजा, हॅपी बर्थडे राजा.
हे घे बाबू, हे घे, ही खाईलच.
पुढे
देखा.
हे घे, हे घे.
हॅपी बर्थडे केला
चलो का, चलो चलो
का? अरे
हॅपी
आ बच बच बच
अरे विचार करतोय काय? अरे हे घे का.
आकर आकर जरा का ए ते कपड्याला लावेल घे आता.
हा
तिचं तोंड बघ.
Happy birthday.
ते कसं तोंड
The next day.
तर गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. आणि हा नेक्स्ट डे, मी आता माझ्या अंबरनाथच्या घरी आहे, बसलोय. आणि सकाळचे म्हणजे सकाळी दुपार झाली, थोडा लेट झाला कारण की आम्ही कल्याणवर डायरेक्ट इथे अंबरनाथ आमचं एक छोटंसं काम होतं, ते थोडं अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे आम्ही न नाश्ता करता निघालो कल्याणवरनं. आणि आता येतात आम्ही नाश्ता घेऊन आलो, आम्हाला जाम जोराची भूक लागली. तर नाश्त्यामध्ये बघा इडली, दाल वडा आणि मेंदू वडा आणि मस्त सांबार आणि चटणी आहे.
मध्ये आहे आणि मेदू वडा पण.
आणि हिला लागली भूक जोराची. तर आता मी हे नाश्ता करतो आणि मग मी व्लॉगला नंतर पुढे कंटिन्यू करतो, कारण बरंच काही तुमच्याशी बोलायचं आहे आम्हाला.
हम्म.
ठीक आहे, चला. तर चहा नाश्ता झाला आहे, म्हणजे ॲक्च्युली दुपारच झाली, पण आम्ही दुपारी चहा नाश्ता केला. आणि मी मस्तपैकी बॅल्कनीमध्ये बसतो आणि मस्त चेअर जी आहे ना मी एकदम साफ केली, क्लीन. आणि इथे कृतिका बसली. तर मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं आणि तुम्हाला आमची जी थोडी टॉम अँड जेरीवाली फाईट होती ती पण तुम्हाला आवडली. आणि मी खूप दिवसानंतर बरेचसे कमेंट बघितले आणि मला एवढं छान वाटलं, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी एवढे, आणि बऱ्याच जणांनी असं सजेस्ट पण केलं आहे की <clears throat> जसं बेड आमचा ह्या साईडला येतो, तर ह्या वॉलला देवांचे म्हणजे प्रतिमा आहेत आणि मंदिर आहे, तर तिकडे पाय येतात ना या साईडला, तर ते पण मला असं वाटलं हो बरोबर आहे.
आणि आम्हाला एवढं छान वाटलं त्या कमेंट बघून.
तर मी बेडचा जो जसा ठेवला आहे ना तो चेंज करायचा मी प्लॅन करतो आता. दुसरी गोष्ट ही की बेडच्या समोर आरसा नका लावू, मिरर, हां तर ते पण एक ॲक्च्युली व्हॅलिड पॉईंट आहे. तर त्या बेडच्या समोर मी मिरर नाही लावणार, मी मिरर दुसऱ्या साईडला लावेन. तर आता बेडरूममध्ये थोडंसं अजून एक मायनर चेंजेस करायचे आहेत आम्हाला. मी तो बेड पूर्ण खोलणार आहे आणि तो एका साईडला करणार आहे, म्हणजे त्याच्या त्याच्यामुळे फ्रीज आणि जो वॉर्डरोब आहे दोन तो टू डोअरचा तो प्रॉपरली सेटअप होऊन जाईल. आणि खरंच तुम्ही असे कमेंट करत राहा, बरं वाटतंय. म्हणजे खूप दिवसांतर एवढे कमेंट्स बघितले. मी कृतिकाला काल बोलतो बाबा बाबा कमेंट्स बघ, कमेंट्स बघ.
आणि आम्ही फार दिवसांनी ह्या अशा म्हणजे वेळेची आतुरतेने वाट बघत होतो की कुठे गेले कुठे सगळेजण जे आम्हाला प्रेमाने काय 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 सांगायचे.
हां
तर फायनली ते कमेंट्स आले तर आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आणि आता मी त्याचंच रिप्लाय करायला स्टार्ट करते, कारण काल जसं तुम्हाला माहिती आहे प्रयागच्या बड्डेमध्ये आमचा दिवस गेला आणि नंतर आता सकाळी आम्ही कामासाठी बाहेर गेलेलो, तिथे उशीर झाला.
बर्थडे
मग आता येऊन जस्ट नाश्ता केला बारा वाजता, त्याच्यामुळे आता मी त्या कमेंटचे रिप्लाय करीन. आणि आज सुट्टी आहे त्याच्यामुळे हे शक्य झालं की थोडा टाइमपास करायला. आज बाहेर जाणार होतो पण घरीच आहोत. आणि मला कमेंट्स तर खूप काही आल्यात, आता कोणती कमेंट सांगू आणि कोणती नको असं झालंय मला. तर कोळंबी थाळी मिळाली का?
एक कुठली तरी
आता जस्ट इन्स्टंटली मला हीच आठवली. तर कोळंबी थाळी नाही कली केली आहे, कारण संडेला काय झालं, आपण काय करत होतो, का नाही मिळाली?
संडेला नाही, ह्या संडेला देऊ शकते तू, असं काही प्रॉब्लेम नाही.
नाही पण आपण केलं का नाही संडेला, का नाही मिळाली? आपण काय केलेलं जेवायला
मला पण माहिती आहे संडेला आम्ही काय केलं, माझ्या लक्षात नाही.
संडेला? आम्ही पिठी आणि बांगडा केला होता दुपारी.
हो हो हो
ओके, येस. आणि रात्री आम्हाला उशीर झाला, कारण कारण काहीसं आठवत नाहीये. <laughs> कारण आम्ही असे
नाही, कारण की संडेला आम्ही नाही, संडेला आम्ही काय केलं, मला फिरायला गेलो होतो बाहेर, तर ते ते आता आठवत नाही मला.
फिरायला गेलो होतो संध्याकाळी. हां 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 एक मिनिट, काय झालं माहितीये, आम्ही जसं ठरवलेलं की जेवणार नाहीये बाहेर, पण तरी पण आम्ही बाहेर गेलो. आणि जसं आम्ही ईस्टला गेलो भाजी वगैरे घ्यायला, थोडा फिरायला म्हणून, तेव्हा शरद जसा ईस्टमध्ये पोहोचला तसा दोन मिनिटांनी बोलला की चल आपण आहे ना, मला ना ग्रेट मराठाची थाळी खायचं. तुम्हाला माहिती आहे ॲज युजल आमचं तेच फेवरेट हॉटेल आहे. तर ग्रेट मराठाची आहे ना चिकन थाळी खायची आहे. तर मी म्हणाले त्याला ठीक आहे, मी प्रॉन्स थाळी घेते, जे आमचं का आदल्या दिवशीच बोलणं झालेलं. आणि आम्ही मस्त ठरवलं वगैरे, इकडे फिरलो तिकडे फिरलो सगळीकडे फिरलो फिरलो, मार्केटमध्ये गेलो, भाजी वगैरे घेतली आणि आठच वाजलेले, सव्वा आठ झालेले. म्हटलं आता सव्वा आठला काय जेवणार, काय करूया काय करूया. तर नंतर आमचं ठरलं की एक आम्हाला म्हणजे अशी छोटंसं असं खानावळसारखं एक हॉटेल होतं, म्हणजे पार्सल पॉईंट होता.
खानावळ
तर तिकडे खूप असं होतं चिकन करी, मालवणी, हे काय म्हणतात कोळंबी मसाला, ते सगळं होतं. तर म्हटलं की शरद इथून आपण थोडं पार्सल नेऊया का आणि भाकऱ्या वगैरे. तर हां, मग नंतर म्हटलं एवढ्या लवकर न्यायचं. आणि शेवटी आम्ही या सगळ्या <laughs> चमचमीत काय ते चम चमचमीत कन्व्हर्सेशन नंतर आमचा एंड कुठे झाला या कन्व्हर्सेशनचा, तर आम्ही घेतली कॉम्प्लेक्सच्या खालच्या दुकानातून पाच अंडी आणि
आम्ही घेतले आणि भाकरी बनवली.
तांदळाची भाकरी आणि मस्त ऑमलेट बनवलं, कांदा मिरची छान कोथिंबीर वगैरे टाकून असं कलरफुलवालं, आणि ते खाऊन झोपून गेलो. ओके, तर बुधवारी मे बी कोळंबी थाळी मिळेल. आणि झाला आजचा दिवस तर असाच आहे.
आणि जाता जाता तुम्हाला बघा हा नजारा दिसतोय का मस्त, कसं एकदम हिरवं हिरवं वाटतं ना. आणि आमच्या इथे भा भरपूर झाड आहेत, त्याच्यामुळे थोडं ऑक्सिजन एकदम प्युअर मिळतं जरासं आम्हाला. तुमच्या इथे अशी झाडं आहेत का, असं जंगल आहे का, नक्कीच सांगा मला. म्हणजे कुठल्या पण महाराष्ट्राच्या पार्टमध्ये किंवा कुठे इंडियाच्या कुठल्या पण पार्ट किंवा आउट आउट आउटसाईड इंडिया तुम्ही कोणी बघत असाल तर नक्कीच सांगा, माउंटेन्स असे ट्रीज आहेत का तुमच्या इकडे. आणि खाली गाड्या पण आहेत <laughs> ते इग्नोर करा.
आणि आम्हाला इंस्टाग्रामवरती तसं माउंटन्सचा पिक्चर काढून तुम्ही टॅगसुद्धा करू शकता. तुमच्याकडे असे व्ह्यूज असतील छान छान तर.
याच नोटवरती मी हा व्लॉग संपवतो. Thank you so much. लवकर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.